तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 ऑगस्ट. आपण आहोत जालना मार्केटला टमाट्याच्या बाजारामध्ये. तर टमाट्याची काय परिस्थिती, टमाट्याचे काय भाव विकले, तर या व्हिडिओमध्ये टमाट्याविषयी संपूर्ण माहिती भेटणार. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता टमाट्याची काय परिस्थिती आज जाणून घेऊ सेटलाच. सेट, टमाटा काय भाव विकायला लागल्याच?
200 से 250 रुपये.
200 ते 250 रुपये कॅट फक्त. टमाट्याचे भाव रिवाज पडल्याच.
आज रिवर्स हो गया है, कल तेजी थी, कल 400 तक बिका था.
ठीक आहे, काल 400, आज आवक जास्त आली मग.
आवक ज्यादा हो गई है तो 200 250 बिका.
ठीक आहे, ठीक, 200-250 रुपये का? ठीक आहे, ठीक आहे. तर
ये मामा का माल, ये मामा का माल कल 400 बिका था, आज 200 रुपये.
मग किती कॅट आणले होते आज? 21 कॅट आणले होते का? काय कॅट विकलं आपलं? 250 रुपये का? ठीक. काल काय कॅट विकलं होते? काल 350 रुपये. ठीक आहे, ठीक आहे. आज जास्त आवक झाली त्याच्यामुळे भाव पडले सध्या का? ठीक आहे, ठीक आहे. ते गावरान जे माल आहे का सध्या गावरान मालाचा भाव पडलेले आहे, ते 250-200 रुपये का लागले. पण वैशाली माल जे सुपर माल तुम्ही बघू शकता, काचासारखा माल आहे, तर याचं मार्केट आजचं काय भाव विकले सुपर माल शेतकरी विचारू. भाऊ, हे काय भाव विकले सुपर माल? 400 रुपये. चांगल्या माल चांगलाच भाव समजा. ठीक आहे. जे हलका माल आहे ते विकला 150 रुपये कॅट, 200 रुपये कॅट, पण सुपर विकला 400 350 रुपये. कुठालचे बाबून? शिनगाव जागीर का? ठीक आहे. काय परिस्थिती टमाट्याची?
परिस्थिती नाजूक आहे आता, पावसानं खराब झाली.
पावसानं खराब झाले का? म्हणजे व्हायरस गिरस जास्त आहे टमाट्यावरती पावसामुळं? करप्या जास्त आला का? ठीक आहे. समोरच्या महिन्यामध्ये भाव वाढ चान्स आहे की नाही टमाट्याचे? मग टमाट्याचा भाव वाढा का कमी होईना तीन पुढं वाढन का? ठीक आहे.
वाढतो वाढतो, 2-2 हजार रुपये, 2000 रुपये दोन.
तर चला बाकीचा आपण आढावा घेऊ भाजीपाल्याचा काय परिस्थिती, बाकी मिरच्या वगैरेचं. तर लिंबाच्या हारात चाली तर
45,
काय भाव विकला रे?
45, 45, 45, 45, 46, 46, 46 बोलते, 46.
45 रुपये किलो. 45. भाव वाढले लिंबाचे का?
माल अच्छा है, कम है बारीक, मोटा ज्यादा है. 46, 46, 46, 46, 46, 47, 50, 50 रुपये यार सेठ, 50.
लिंब इकडे 50 रुपये सुपर माल एकदम सुपर. शाहू विकला 40 ते 45 रुपये आज. पत्ता विकले 20 पासून तर 15 रुपये. सुपर माल विकला 25 रुपये. काय भाव विकले टमाटे?
टमाटाला मंदी आली भाऊ, 250 रुपये, 200 रुपये कॅरेट चालू.
सुपर माल 250-200 रुपये.
सुपर माल आहे का? सुपर माल आहे.
ठीक आहे, ठीक आहे. सुपर माल ठीक. अरे भाई सेठ, कांदे काय भाव विकले आज? काय भाव, काय भाव विकला सेठ कांदे?
वो 35 से 55 रुपए,
35 ते 55 रुपये किलो.
35 रुपये से 55 रुपए.
ठीक आहे. कांद्याचे हायस्ट भाव वाढण्याचा चान्स आहे की तुम्हाला? सुपर भाव कांद्याचा सध्या. ठीक आहे. 50 रुपये ते 55 रुपये किलो कांदे जागेवर ठोकमध्ये. चिल्लरमध्ये काय विकू शकते समजा कांदे आज?
60 रुपये से 80 रुपये,
60 ते 80 रुपये कांदे का चान्स. ठीक आहे, ठीक आहे. बाकी लसणाच काय परिस्थिती आपली?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. ठीक आहे, ठीक आहे. आज टमाट्याची मार्केटमध्ये जास्त आवक झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सध्याला माल वगैरे तसेच पडले टमाट्याची, गिऱ्हाईकने टमाट्याला घ्यायलाच.
सुपर माल एकदम टमाटे, 200 ते 250 रुपये कॅरेट. तरी आज गिराईक नाही सध्याला. मग सेटला आरामानं बसले आज.
ए भैया, मेरा मत बोलो.
इकले की नाही टमाटे आज?
नाही ना, इकली नाही, भाव नाही टमाट्याला.
इकले नाही आहे?
नाही ना.
ठीक आहे, ठीक आहे. टमाटे जास्त माल झाला काच?
लय माल आला ना टमाटे.
ठीक आहे, ठीक आहे. काय कॅरेट मागू लागलं टमाट्याच?
150-200 रुपये.
150-200 रुपये. ठीक आहे. तरी गिराईक नाही सध्याला घ्याल का?
मग.
ठीक आहे, ठीक आहे. किती कॅरेट उरले आज हे?
आता हे 10 10.
10-12 कॅरेट का? ठीक आहे. तर मित्रांनो, मार्केट वगैरे संपायला आले, संपूर्ण मार्केट संपलेलं आहे सध्याला. आता तुम्ही बघू शकता, फक्त टमाटे जास्त मार्केटमध्ये टमाटे आलेले होते, त्यामुळे टमाटे आज भाव रिवाज पडलेले व टमाटे आज पूर्ण सेल आपले झाले नाही. टमाटे तुम्ही बघू शकता, हर दुकानावरती टमाटे 5-10 कॅरेट उरलेले. तर मित्रांनो, आशा करतो मला टमाट्याविषयी माहिती आवडली असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.